घोणस कावड्या बिवड्या दिसतो राव.
हो, होणच आहे.
खाली चिटकून जवळ जा.
खतरनाक.
ते त्याला हालचाल कमी असते जरा.
तिकडून तुम्ही लक्ष देता कुठं जातोय ते बाहेर?
कुठे जात नाही तो, त्याला मी टोले घेतले.
तिकडे तिकडे वर आहे ते, वर.
अभिषेक कुठे?
हा अभिषेक ना
कुठे?
जाईना निघून.
नाही नाही नाही, शांत आहे, शांत आहे ते.
पुण्याला आहे तो. पुण्याला आहे, पुण्या
ये आता इथं.
अभिषेक कुठे?
पुण्याला आहे, पुण्याला.
पुण्याला.
हा
मला शनिवार काय तर सोडलं नसतं मी आता किती थांबला असं
कंपनीत.
बरं आहे का?
हो,
गुळ तयार करतात काय तुम्ही?
हो.
गुळ?
मग ते फवारतात येत ते.
हां हां हां, वाटलं तयार करतात गुळ.
सगळं माहिती आहे तुला मग.
आ?
अभिषेक पुण्यात आहे,
आ?
बाहेर तोंड काढून बसलाय चांगला.
पुण्यात आहे.
पुण्यात आहे ना.
अलीकडे ते तोंड काढून बसायला.
इथपर्यंत आलं ते.
मित्रांनो नमस्कार, आपण घुंगरी घुंगरी या ठिकाणी आलो आहोत, तहसील कर्जत अहमदनगर या ठिकाणी आलो. जसं की आपल्याला सरपंचाने फोन केला, म्हणे आमच्या शेजारी साप निघालाय, तुम्ही झटपट या. आणि आपण हे त्याचा वेळ न दवडता या ठिकाणी आलो. तर तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता कोपऱ्यात हा russellviper आहे, म्हणजे अर्थात घोणस. भारतातील एक नंबर अतिविषारी साप आहे. त्याची चपळाई त्याच्यासारखा साप अजून आपल्या भारतात नाही आहे. तर त्याचपासून कसं असतं ते, कशी आहे माहिती सांगतो तुम्हाला. चालू राहू द्या, जाऊ नका.
अरे बापरे, अतिविषारी असतात ते घोणस. कवड्याच असतात त्याला. बापरे, कवडे आहे, कवडे. चपळ आहे पण ते बारीक आहे, पण इतकं कसं काय शांत राहिले. अरे बापरे, मस्त लांब आहे बाबा बाबा.
नवा ठेवलं का साथ
हा नवाट आहे, नवाट. अवघड आहे त्याचं.
इकडे घ्या बरं का, म्हातारीकडे नाही घेऊ, म्हातारी चालता येत नाही.
नाही, त्याला जाऊन नाही देणार त्याला.
कसा घेणार तो?
नवीन आहे ना हा?
उडी बिडी टाकत ना, एकदम न्यू आहे.
एकदम एक दो दीड वर्षाच्या आसपास.
त्याचं काय म्हातारा नाही.
त्याला थोडं हे हालचाल होऊ द्या, बघ कसलं चपळाई करतोय ते.
काय टाकायचा बरं नाही.
नाही, पिशवी आहे ना आपल्याकडे.
प्युअर आहे राव एकदम.
हम्म. परवा दिवशी झालता ना एकदा बाईट.
अयो.
म्हणजे पिल्लू आहे का बारीक का मोठा आहे?
पिल्लू नाही, मोठे.
क्लोज क्लोज.
पुढे.
अजून जवळ येऊ.
हम्म.
थांबा थांबा थांबा.
पकडला ना तुम्ही आम्हाला?
पकडला. ते दात असतात बघा.
काय जात आहे बघा ना ते.
हम्म.
हो, दात बारीक नाही ते दाब नाही.
तरी आतमध्ये आहेत दात,
कवडे आहेत, कवडे, डायरेक्ट कवडे.
हम्म?
दात आतमध्ये असतात, चावाच्या वेळेस बाहेर येत असतात ते. पडदा आहे, पडदा वर हे जे पडदा आहे ह्याच्या आतमध्ये दात असतात. त्याला वेदना होतात आज केल्याने, त्याच्यामुळं ते असं हालचाल करतोय जास्त.
कवड्या शेरा.
कवडं नाही आहे,
रोड आहे तो.
नाही नाही, म्हणजे ते कसं आहे?
परड घोणस.
घोणस आहे त्यो.
घोणस आहे, घोणस, घोणस. ते काय ती कळते का?
हम्म.
बापरे,
घ्या पिशवी बिडी आण पिशवी.
बेकार धरला पण हा हातात.
हा मित्रांनो,
हा हा अवघड आहे.
एवढं डायरेक्ट हातातच म्हणल्यावर काय.
हम्म, सोपं नाही ते. आता त्यांचा उत्पत्तीचा काळ आहे सध्या. मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं आता हा घोणस अर्थात रसल्स वायपर हा भारतातला एक नंबर विषारी आणि चपळ साप. तर हा जवळजवळ ह्याला तसं म्हणलं तर दोन दिवस पण लागतात आपल्या शरीराच्या नुसार. जर तुमचं शरीर जर स्ट्रॉंग असलं तर दोन दिवसही लागू शकतात विषाला, किंवा एक दोन तासही किंवा दोन मिनटंही सुरू होतं आहे, आपल्या शरीरावर अवलंबून असतं. कारण आता सध्या पावसाळा असल्यामुळे ह्याचा उत्पत्तीचा काळ चालू आहे आणि आत्ता सध्या हे आठ इंची पिल्लं आहे, सध्या आठ इंची ते दहा इंचीच्या आसपास याची पिल्लाची उत्पत्ती झालेली.
आत गेल्यावर नाही.
तरी तुम्ही शेतकऱ्यांना अशी माझी विनंती, तुम्ही ज्यावेळेस शेतात जाता, तुम्ही हिरवळीत जाता, त्यावेळेस त्या हिरवळीत एकदम आठ इंची नऊ इंची आत्ता सध्या पिल्लं जन्म ते पिल्लं जे आहे ते इकडे तिकडे वावरत असते, तर त्या पिल्लांपासून तुम्ही वाचवण्यासाठी एक छोटीशी काठी असावा हातात किंवा रात्रीच्या वेळी काठी अधिक बॅटरी असावा हातात. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या स्वतःची काळजी घेऊ शकता आणि ह्याच्यापासून थोडा का व्हायला तुम्ही बचाव करू शकता. तर हा विषारी अतिविषारी साप आपण याला सुरक्षित काढला, सुरक्षित जंगलात सोडून देणार आहोत. तर काळजी घ्या मित्रांनो, धन्यवाद. पडद्याचा पडदा गेला आतमध्ये, आता पडदा हे जर घुसलं की पोकळ दात असते, इथं पुंगळे असते, त्या पुंगळीतून इथं नाक, काही नाक सारखं नाक असते, नाकाच्या पुंगळ्या.
जास्त घोणसच बरं का आपण.
हा काही डोळा.